तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत आपल्या कॉलेजमध्ये. आज मी तुम्हाला आपल्या कॉलेजमधला व्ह्यू दाखवणार आहे. तर ही समोरची तुम्ही पाहू शकता ही I T section आणि खालती लायब्ररी आहे आणि समोरच तुम्हाला दिसत असेल ते गार्डन. लय नवरात्रीमध्ये इथे कार्यक्रम होत असतात. त्यानंतर आपण गेलो लायब्ररीमध्ये. लायब्ररीमध्ये गेल्यावर आपल्याला समजलं का इथे दुपारची वेळ असल्यामुळे कोणीच नव्हतं. तर मी एकटाच बसलो होतो बुक वाचायला. तर बघू शकता तुम्ही माझं बुक मृत्युंजय. आणि यामध्ये एक मला आवडणारा चॅप्टर म्हणजे महारथी कर्ण यांचं चॅप्टर होतं. त्यामध्ये त्यांच्याकडून एकच गोष्ट शिकायला भेटली की एखाद्या ठिकाणी शब्दाला खूपच महत्त्व असतो असं त्यांच्याकडून समजलं आणि प्रत्यक्षात तसंही आहे. नंतर आपण पोचलो लायब्ररीच्या काउंटरवर, पण तिथे कोणीच नसल्यामुळे आपण बुक रिटर्न केले आणि मग निघालो फॉर्म भरायला. तर इथे पण तुम्ही बघू शकता, तुम्हाला कोणीच नसेल दिसत, कारण तर दुपारची वेळ होती आणि आता फॉर्म भरून झालं आणि आपण तिथून निघालोच होतो घरी जायला. तर हा बघा पार्किंग एरिया आहे या कॉलेजमधला. तर इथेही तुम्हाला जास्त गाड्या दिसणार नाही, तर साहजिकच आहे, दुपारची वेळ होती त्यामुळे तुम्हाला कोण दिसणार नाही ते. तर आपण थोडी शूटिंग केली आणि काकांना भेटलो साईडच्या. तर त्यामुळे त्याच्यानंतर आपण निघालो घरच्या दिशेने जायला आणि आता आपण जाणार आहोत मुरबाडला. बघू शकता तुम्ही रस्त्यात एकही मुलगा किंवा कोणतीही माणसं दिसत नाही आहेत, कारण आपल्याला उशीर झाला होता कॉलेजला जायला. तर आपण मुरबाडला गेलो श्रेयाला भेटायला.
मग इकडं बघ.
तर त्याची डान्स प्रॅक्टिस चालू होती, जसं तुम्हाला टी व्हीमध्ये दिसत असेल. तर मी गेल्यावर तिने प्रॅक्टिस बंद केली आणि मस्ती करायला लागली. दोघंजण खूपच जास्त मस्ती करतात आणि वाकवले लागायला लागली. तर बघू शकता तुम्ही. नंतर मी पण तिथून निघालो थोड्या वेळाने. शुक्रवार होता, संध्याकाळची वेळ होती. मार्केटमध्ये तुम्ही बघू शकता खूपच गर्दी झाली होती. आणि तिथूनच आपण थोडा वेळ थांबलो इथं, आपल्याला काही सामान वस्तू वगैरे घ्यायचे होते, ते आपण घेऊन झाल्यानंतर निघालो घरी जायला. आणि तुम्ही बघू शकता आपण आता घरी चाललेलो आहोत. तर तुम्ही शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटू नक्कीच.